मे महिन्यात वळिवाच्या रूपानं सुरू झालेला पाऊस परतीच्या वाटेवर आला तरी थांबायला तयार नाही. अतिवृष्टी आणि पुराच्या पाण्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. कागल तालुक्यात काही ठिकाणी सोयाबीन आणि भात काढणीला आलाय, मात्र परतीच्या पावसाचा फटका या पिकांसह ऊस आणि भुईमुगाला बसू लागलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. दुसरीकडे ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू होणारा ऊस गळीत हंगाम लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.
कागल तालुक्यात 17,821 हेक्टर क्षेत्र खरीपासाठी राखीव ठेवण्यात आलं होतं. मात्र चालू वर्षी पावसामुळे शेतकऱ्यांना खरीपपूर्व हंगामाची मशागत करता आली नाही. यामुळे 17,008 हेक्टरवर पेरण्या झाल्यानं 5% शेती पेरण्याविना वाया गेली आहे. तालुक्यात ऊसाचं 25,691 हेक्टर क्षेत्र असून 24,104 हेक्टर क्षेत्रात ऊसाचं पीक उभं आहे. गेले 4.5 महिने सतत पाऊस पडतोय. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी आणि पुरामुळे तालुक्यात 257.56 हेक्टर क्षेत्रातील पिकांचं मोठं नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे करण्यात आले असून त्याचा अहवाल करण्याचं काम सुरू आहे. सततच्या पावसामुळे पिकं गारठली असून त्याचा पिकांच्या वाढीवर मोठा परिणाम झालाय. तालुक्यातील काही भागात सोयाबीन आणि भात काढणीला आलंय. परतीचा पाऊसही मोठ्या प्रमाणात कोसळत असून शिवारात पुन्हा सर्वत्र पाणीच पाणी झालंय. हा पाऊस आणखी काही दिवस सुरू राहिल्यास सोयाबीन आणि भाताच्या पिकांना मोड येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे लोकरी, मावा, तांबेरा यामुळे ऊसाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. साखर कारखानदारांनी ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात हंगाम सुरू करण्याची तयारी केली आहे. मात्र पाऊस सुरू असल्यानं त्यांचंही नियोजन कोलमडण्याची शक्यता आहे.